नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करते आहे. मैत्रिणींनो, गोकुळाष्टमी जवळ आलेली आहे आणि त्यानिमित्त आज मी तुम्हाला एक सुंदर गवळण म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू. अतिशय जुनी गवळण आहे, ऐकूया. गोपाल कृष्ण भगवान की जय. वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू. वेणू कवणाचा मय वाजे, वेणू कवणाचा मय वाजे, वेणुनादे गोवर्धनु गाजे, वेणुनादे गोवर्धनु गाजे. वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू. पुछ पसरुनी मयूर विराजे हो, पुछ पसरुनी मयूर विराजे, मज पाहता भासती यादव राजे, मज पाहता भासती यादव राजे राजे. वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू. तृणचारा चरू विसरली, तृणचारा चरू विसरली, गाई व्याघ्र एके ठाई झाली, हो गाई व्याघ्र एके ठाई झाली. पक्षी कुळे निवांत राहिली, पक्षी कुळे निवांत राहिली, वैरभावा समूळ विसरली, वैरभावा समूळ विसरली, वैरभावा समूळ विसरली. वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू. ध्वनी मंजुळ मंजुळ उमटती, ध्वनी मंजुळ मंजुळ उमटती, पायी ऋणझुण ऋणझुण वाजती, पायी ऋणझुण ऋणझुण वाजती. देवविमानी बैसुनी स्तुती गाती, देवविमानी बैसुनी स्तुती गाती, भानुदासा भावली, भानुदासा भावली. प्रेम भक्ती, प्रेमभक्ती प्रेमभक्ती... वेणुनादे हो वेणुनादे, वेणुनादे गोवर्धनु गाजे... वेणुनादे गोवर्धनु गाजे... वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू. वेणू कवनाचा माय वाजे, वेणू कवनाचा माय वाजे... वेणुनादे गोवर्धनु गाजे, वेणुनादे गोवर्धनु गाजे... वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू वाजे, वृंदावनी वेणू. गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणीनो, अतिशय अवघड आणि उंच चाल आहे बरं का या गवळणीची, पण 2-4 वेळेस प्रॅक्टिस केली की खूप छान म्हणता येते आणि सगळ्यांनी मिळून म्हणली की खूप छान वाटते. तर या गवळणीचे लिरिक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या, मैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला आवडलं तर माझ्या गवळणीला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.